मास जवळ आलेला आहे आणि आपला सगळ्यांचा ग्रंथपठणाचा काळही जवळ जवळ आले, अगदी म्हणजे पाच सहा दिवस राहिलेले आहेत. तर shivlilamrutचे तुम्ही आधी ग्रंथाचे पठण केले असेल, पारायण केले असेल, पण तुम्हाला जर आपल्या dindoripranitsevamargच्या नियमाच्या अटी माहीत नसेल तर तुमच्यासाठी हा निश्चितच व्हिडिओ आहे. व्हिडिओ कुठे मध्ये आधे न थांबवता संपूर्ण पहा, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मध्ये आधे कुठेही थांबवू नका. व्हिडिओची नियमावलीनुसार सॉरी व्हिडिओ सांगितलेल्या नियमावलीनुसार जर तुम्ही या ग्रंथाचे पठण केले तर निश्चितच तुम्हाला ह्याचा लाभ होणार आहे. तर हा ग्रंथ पठणाने घरात काय होतं हे सर्वात प्रथम सांगते तुम्हाला. shivlilamrut जो वाचतो त्याच्या घरात अकाली मृत्यू होत नाही. shivlilamrut जो वाचतो त्याच्या घरात वाईट शक्तीचा वास राहत नाही. shivlila ग्रंथ जो वाचतो त्याच्या घरात कुणी निगेटिव्हिटी काही केली असेल तर ती फिरक आसपास फिरकत नाही. शिवमहिमा सॉरी shivlilamrutाचं पठण जो करेल त्याच्या घरात वाईट संकटे येत नाही, त्याच्या आसपासही फिरकत नाहीयेत. नुसत्या एकाला लाभ होत नाही तर संपूर्ण फॅमिलीला या गोष्टीचा लाभ होतो. ग्रंथाचे पठण तुम्ही जर महिनाभर करत असाल, पूर्ण संपूर्ण श्रावण मास लावत असाल तर तुम्हाला किती किती ग्रंथ पठण वाचायचे त्यात संपूर्ण माहिती लिहिलेली आहे आणि साप्ताहिक करायचे असेल तरी ह्यात लिहिलेली आहे. बघा, रोजचं तुम्हाला जर दोन एक तीन असे तीन तीन वाचायचा सुरुवात करा रोजच्या रोज. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट सांगते तुम्हाला, जर संपूर्ण तुम्हाला वाचायला जमत नसेल तर नोकरी करत असाल, लहान मुलं असेल, तुम्हाला वाचायचं आहे तर अकरावा अध्याय जरी रोज वाचला तर तेवढीच महती मिळून जाणार आहे, हे पण महत्त्वाचेच आहे. तर सगळ्या गोष्टी म्हणजे अकाली मृत्यू थांबवण्यासाठी जर शिवशंकरांची आराधना केली, शिवपार्वतीची, गणपती बाप्पांची आराधना केली तर आपल्या घरातली बरेचसे प्रश्न सुटले जातात. म्हणून ह्या ग्रंथाचे पठण श्रावण मासमध्ये करावे की ह्याचे प्रचंड फलश्रुती मिळते. जसे की आपण guruchritra पारायण आपण दत्त जयंतीच्या साप्ताहिकमध्ये करतो आणि swami महाराजच्या प्रकट दिनाच्या साप्ताहिकमध्ये करतो, तसेच हे शिवमहिमा shivlilamrut आपण श्रावण मासमध्ये करायचं असतं. तर बघा हे आणि महाशिवरात्रीला आपण एका दिवसात करतो, पूर्ण पठण करतोच करतो. तर ह्याची महती तुम्हाला सांगते पूर्ण. आणि हे पारायण करायच्या अगोदर काय करायचं, रविवारी काय करायचं, एकशे आठ बेलाची पाने, तांदळाची एक रास आणि पांढरं फूल, महादेवाच्या मंदिरात जायचं. कुठेही महादेवाचं मंदिर असू दे, तुमच्या गावात असू दे, गावाच्या शेजारी असू दे, वेशीवर असू दे, कुठेही जावा तिथे मंदिरात जायचं. ह्या गोष्टी घेऊनच जायचं. भगवान शिवांना विनंती करायची की मी हे ग्रंथाचं पठण करणार आहे, महिनाभर लावणार आहे ग्रंथ श्रावण मासमध्ये, किंवा साप्ताहिक पारायण करणार आहे, जेवढी होतील म्हणजे दोन पारायण करणार आहे, तीन पारायण करणार आहे, तर माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. तुमची काही इच्छा असेल तर एकच संकल्प करायचा आणि तो संकल्प घरी करायचा. जसा की तो सोमवारपासून श्रावण महिन्याचा पहिला दिवस कधी होतोय तो महत्त्वाचा. जर तुम्ही महिन्याचं करणार असाल तर, आणि साप्ताहिक करणार असाल तर तुम्हाला सोमवारच वाचन करावं लागणार आहे, त्यासाठी रविवारी जायचं आदल्या दिवशी आणि शिवमय भगवान शिवांना नमस्कार करून यायचं. बघा, हा ग्रंथ झाल्यानंतर तुम्ही एखाद्या महिलाला आणि पुरुषाला जेवायला घालायचं, म्हणजे न जोडपं जेवायला घालायचं, तर त्याला पांढरा टावेल, पांढरी टोपी, नारळाचं श्रीफळ द्यायचं. आणि जमेल तर ती महिलाला पांढरं वस्त्र, पांढरी साडी दिली तर खूपच महत्त्वाचं. जर तुमची परिस्थिती नसेल तर तिला पांढरं पीस द्या, नारळ द्या. शिवनारायणचा जोडा म्हणजेच भगवान शिवपार्वतीचा जोडा आपल्या घरी जेवायला घालावा, खूप महत्त्व मिळून जातं. अन्नदान केलेलं खूप चांगलं असतं. नियमावली तुम्हाला सांगितली असेल, आपण मांसाहार करतच नाहीये, जे खातात ते पाळत असतात, त्यामुळे ते पण सुटलं, म्हणजे ते पण प्रश्न नाहीये त्याचा. घर स्वच्छ होतं आपलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पारायणाला बसायच्या आधी उंबराचं लेपन रोज हळदीचं करायचं. जे वाईट शक्ती घरा घरात येणार नाही, कोण निगेटिव्हिटी घेऊन येणार असेल तर ते पण बाहेरच्या बाहेर राहील, रोज घर फ्रेश होईल. आणि रोज जर उंबराला लेपन दिलं तर वाईट कोण लोक येत असतात वाईट शक्ती घेऊन, ती वाईट होणारच नाहीये सगळ्या गोष्टी. आणि कसं असतं, चांगली गोष्ट घेण्याआधी वाईट शक्ती धारण करते, त्यामुळे मग आपल्याला पारायण अर्धवट सोडावं कधी कधी लागतं किंवा मन लागत नाही, मग धावत्या रेल्वेसारखं वाचन करत राहतो आपण, जांभ्यात कसंही वाचतो, वाचायचं म्हणून वाचतो, ग्रंथपठण करत नाही. ह्या गोष्टी टाळण्यासाठी रोज हळदीचं लेपन उंबऱ्याला लावायचं. श्रावण महिन्यात ग्रंथपठण करत आहे आणि ह्या ग्रंथाबरोबर आपण guruchritra ही ग्रंथ लावायचा. ह्या दोन्हीचा प्लस मध्ये इतकी आपल्याला प्रचंड मेवा मिळणार आहे. तर हा बघा, तुम्ही आता म्हणाल ताई खूप सेवा सांगताय, खूप नाही हो, ही तुम्ही प्रदोष काळात करू शकताय. म्हणजे इतर बी आपण ब्रह्ममुहूर्तावर करत असतो हे पारायण, पण आपल्याला श्रावण महिन्यात बघा, श्रावण महिन्यात चार ते सात पर्यंत आपण ह्याचं वाचन करू शकतोय. तर महिनाभर तुम्ही चार ते सात या काळात ह्याचं वाचन करा. महिनाभर तुम्ही करणार म्हणून महिनाभर याचं खाण्यापिण्याचं बंधन आहे का? तर नाही, तुम्ही सगळं श्रावण महिन्यात खाऊ शकताय. म्हटलं ना श्रावण महिन्यात मांसाहार काटक असतो, त्यामुळे ते टाळून तुम्ही फक्त परान्न वर्ज्य करा. बाकी याला कुठलंही नियमावली नाहीये. काळं वस्त्र फक्त तुम्हाला माहिती आहे, मी सगळ्यांना सांगितले सेवा करताना काळं वस्त्र धारण करायचं नाही. ह्या गोष्टी करा आणि हे दोन ग्रंथाचं पठण करा, तुम्हाला प्रचंड लाभ मिळणार आहे. ह्याची नियमावली सांगायलाच नको, सगळ्या सेवेकऱ्यांना माहित आहे, तसं करा. आणि महत्वाचं काय आता आपल्याला ह्या श्रावण महिन्यात shivlila अमृतचं पठण, ह्याची पण मी नियमावली सांगितलेले, ह्याचा पण महत्वाचं सांगितले. पुन्हा एकदा डबल सांगते, अकाली मृत्यू थांबवण्याचं काम करतो, विचित्र प्रकारे संकट येतात ते थांबवायचं काम करतो. घरात जर व्यसनाधीनतेने आहारी गेलेला व्यक्ती असेल, कोणी मुलगा नवरा असेल तर तेही थांबण्याचं काम करतं. मग घरात आपल्या लक्ष्मी वास होते, विष्णू नारायणाचा जोडाचा वास होतो आणि आपल्या घराची भरभराट होते. अनुभव घ्या, पारायण करा, संकल्प करा, व्यवस्थित करा पारायण. जसं जसं मी सांगितले तसं तसं पारायण करा आणि याचा लाभ घ्या, प्रचंड लाभ मिळतो. असं तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. मग आणि सेवा चुकवू नका. ह्याबरोबर तुम्हाला जर श्रावण मासमध्ये आणता झालं तर रुद्राक्षाची माळ आपल्या केंद्रातून अवश्य आणा आणि या महामृत्युंजय मंत्राचं पठण करायला सुद्धा विसरू नका. ओरिजिनल माळ अडीचशे रुपयाला मिळते. रुद्राक्षाची माळ फक्त आपल्या केंद्रात ओरिजिनल मिळते. पिवळे पाणी निघतं ह्याच्यातून. खूप छान प्लास्टिकचे आता बनावट निघालेले आहेत, म्हणून केंद्रात घ्या. आणि ह्याच्यावर जर तुम्ही ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योमोक्षयम अमृतात हा जर मंत्राचं रोजच्या रोजी केलं तर अकाली मृत्यूसुद्धा ह्यानं थांबतो. रोजच्या रोज पठण केलं तर खूप शांतता मनाला लाभते. खूप प्रचंड मन असं ऐरावैरा होत असतं, एका जाग्यावर येतं. बरेचसेच असे रिझल्ट मिळून जातात. सेवा करण्याने काही वाईट होत नाही आहे. सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नोंदी करणं असतं, महाराज असतात पाठीशी आणि सगळ्या सेवा महाराजांना अनुसरून कराल तर तुमचे भलेच होणार आहे. तर असो तुम्हाला या सेवेची महती आणि माहिती कळली असेल तर निश्चितच तुम्ही यावेळेस ह्या पद्धतीनंच पारायण करणार आहात अशी आशा बाळगते. आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते.